जावली तालुक्यातील माजी आमदारांच्या नातवावर चक्क आमरण उपोषणाची वेळ आलेली आहे. पाहुयात याचे सविस्तर वृत्त.
धोम बलकवडी प्रकल्प प्रशासनाकडून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून झालेल्या अन्यायाची दाद मिळवण्यासाठी गेली चौतीस वर्ष शासन दरबारी प्रयत्न करूनही न्याय मिळत नसल्याने अरुण जयवंतराव शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा पासून आमरण उपोषण सुरू ठेवलेले आहे. अरुण जयवंतराव शिंदे हे जावलीचे माजी आमदार व स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी बाबासाहेब आखाडकर यांचे नातू आहेत. त्यांची नेमणूक ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांचे नातू त्यांनी कोयना धरण विभाग, कोळकेवाडी तसेच धोम कालवे विभाग, satara व वाई येथे अनेक वर्षे नोकरी केली. शिंदे त्यावेळी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालावधीत धोम सरकारी वसाहत वाई येथे राहत होते. परंतु एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झालेल्या एका भीषण अपघातात अपंगत्व आल्यामुळे त्यांना वैद्यकीय रजेवर जावे लागले. असे असतानाही त्यांच्या संबंधित कार्यालयाने त्यांची वैद्यकीय रजा मंजूर केली नाही. तसेच त्यांचे सेवा पुस्तकात संबंधित विभागाकडून घाळ केले, त्यामुळे त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. दरम्यानच्या काळात शिंदे राहत असलेल्या शासकीय निवासस्थानाचे थकलेले भाडे वसूल करण्यासाठी त्यांच्या जमिनीचा लिलाव करण्याचा कुटील डाव संबंधित अधिकाऱ्यांनी आखलेला आहे. या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी अरुण शिंदे धोम बलकवडी प्रकल्पग्रस्त विभाग, satara पाटबंधारे प्रकल्प मंडळ satara, कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे आदी कार्यालयांकडे प्रयत्न करत आहेत. इतकेच नव्हे तर विधानसभेचे तत्कालीन सभापती डावखरे व माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी अरुण शिंदे यांच्या तक्रारीची चौकशी करून त्यांना न्याय देण्याची संबंधित कार्यालयात लेखी देऊनही पाटबंधारे विभागाने त्यांना केराची टोपली दाखवली आहे.
माझं काय रेकॉर्ड आतापर्यंत ठेवलं चौतीस वर्ष? मेडिकलचा पगार देणार आणि पोलीस आणून रात्रीचं सामान खाली केले.
कुठून?
असं हा सरकारी बिलकुल माणुसकी आहे का काय यांच्याकडं?
तुमच्या घरातून?
मग रात्रीचं सामान कशाला खाली करायचं पोलीस आणून? त्यावेळेला मी आजारी होतो. सगळं गुप्तचर पोलीस यंत्रणेमार्फत चौकशी झाली पाहिजे.
चौकशी नक्की कोणाची झाली पाहिजे?
त्या खात्यातले दोषी लोकांची.
कुठलं खातं? नाव काय त्या खात्याचं?
अधीक्षक अभियंता पाटबंधाऱ्याच्या अंडर धोम बलकवडी विभाग वाई.